महाराष्ट्रात Maha Vikas Aghadi सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यानंतर महाराष्ट्रात सगळीकडेच जल्लोषाचं वातावरण आहे. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या माध्यमातून राज्यातील प्रत्येक शहरात जल्लोषाचं आयोजन करण्यात आले. नागपूर शहरातील व्हेरायटीज चौकात विश्व हिंदू परिषदेच्या सगळ्या आयामनांनी मिळून गोमातेचं पूजन केलं आणि ढोल ताशाच्या गजरात भव्य जल्लोष साजरा केला. यावेळेस विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी यांच्या कार्यकर्त्यांसह संतांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली.
महाराष्ट्र सरकारने गोमातेला राज्यमाता घोषित केले. त्यानंतर विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रात तसेच नागपूर शहराच्या व्हेरायटी स्क्वेअरमध्ये जल्लोष होतोय. काय सांगाल, किती आनंद होतोय, काय भावना आहे?
एकदम खूप आनंद होत आहे, अंतःकरण भरून आला असं इतका आनंद की ज्या गोष्टीसाठी आमच्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या 30 वर्षात आपल्या प्राणाची आहुती गाय वाचवण्यासाठी केले आणि त्यानंतर 2014मध्ये गोवंश हत्या बंदी झाली तेव्हा आनंद झाला. त्यापेक्षा आनंद आज खूप मोठ्या प्रमाणात झाला की आमच्या देशी गायला राजमातेचा दर्जा ह्या महाराष्ट्र सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री शिंदेजी आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांचं विश्व हिंदू परिषद बजरंग दल नागपूर महानगरातर्फे आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. महाराष्ट्र सरकारचे खूप खूप अभिनंदन करतो की राजमाता दर्जा दिल्यानंतर आमची गाय निश्चित वाचेल. जो संकट आमच्यावर होतं की गाय कशी वाचेल त्याचा एक मोठं त्याला सफल आम्ही म्हणतोय की महाराष्ट्र सरकारने ते करून घेतलं.
बिलकुल. गोमांस बंदी कायदा महाराष्ट्रात आल्यानंतर सुद्धा गाय जी आहे तिथला वाहून नेल्या जायचं किंवा गोमांस सुद्धा महाराष्ट्रात दिसायचं. या निर्णयामुळे काही ठोस पावलं पोलीस प्रशासन द्वारा पण उचलले जातील असं वाटतंय का?
जेव्हा गोवंश हत्या बंदीचा कायदा आला त्यानंतर जे 100% गाय आणि त्याचे गोवंश जे कापले जात होते त्यानंतर 70% त्याच्यावर आम्ही म्हणजे पोलीस प्रशासन आणि बजरंग दल म्हणून आम्ही त्याच्यावर बंदी आणली होती. पण ह्या निर्णयामुळे देशी गाय निश्चित वाचेल, कारण की राजमाताचा दर्जा दिल्यानंतर त्याच्यावर 302ची कलम ही लागेल, निश्चित लागेल. आणि आम्ही महाराष्ट्र सरकारला ते विनंती करणार आहोत, जसे आम्ही 10 वर्षापासून हे विनंती धरून बसले होतो की तिला राजमाताचा दर्जा द्या, आणि तसेच आम्ही आता याच्यावर पण की जो ह्या देशी गायवर अशी कारवाई करेल, कत्तलखान्यात घेऊन जाईल, त्याच्यावर 302 लावा, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. गाय देशी गाय कुठेही कापल्या गेली नाही पाहिजे अशी बजरंग दलाची मागणी.
बिलकुल बिलकुल. विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या माध्यमातून आजचं हे आंदोलन रूपी जो जल्लोष आहे तो भविष्यात एक गोमातेला राष्ट्रमाता सुद्धा नक्कीच दर्जा प्राप्त करून देईल याची अपेक्षा आहे. स्नेहल जोशी, Sudarshan न्यूजसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
Bureau report, Sudarshan Marathi, Nagpur.